परतूर शहरातील रेल्वे स्टेशन रोडवरील समर्थ ट्रेडर्स या आडत दुकानामध्ये झालेल्या घरफोडी प्रकरणी परतूर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीसह दोन विधिसंघर्ष बालकांना ताब्यात घेत मोठी कामगिरी केली आहे. परतूर शहरातील समर्थ ट्रेडर्स दुकान फोडणारे चोरटे जेरबंद, आठ एकोणचाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त, घरफोडीचा गुन्हा उघडकीस. परतूर शहरातील रेल्वे स्टेशन रोडवरील समर्थ ट्रेडर्स या आडत दुकानामध्ये झालेल्या घरफोडी प्रकरणी परतूर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीसह दोन विधिसंघर्ष बालकांना ताब्यात घेत मोठी कामगिरी केली आहे. या कारवाईत एकूण आठ लाख एकोणचाळीस हजार एकशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्रीच्या सुमारास चोरट्यांनी दुकानाच्या मागील बाजूच्या छोट्या खिडकीची जाळी तोडून आत प्रवेश केला. दुकानातील गल्ल्यातून सुमारे दहा लाख रुपये रोख रक्कम चोरून नेण्यात आली होती. या घटनेप्रकरणी तक्रारदार प्रभाकर ज्ञानोबा सुपेकर, रा. आनंदवाडी, परतूर यांनी दिलेल्या तक्रारीवरून परतूर पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचा तपास सुरू असताना आरोपी पुणे येथे असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर परतूर पोलिसांनी फिल्मी स्टाईलने वेषांतर करून पाठलाग करत एका हॉटेलमधून सावता एकनाथ शिंदे, रा. मानेगल्ली, परतूर याच्यासह दोन विधिसंघर्ष बालकांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी चोरीची कबुली दिली आहे. पोलिसांनी आरोपींकडून सहा लाख एकशे नव्वद रुपये रोख, तीन मोबाईल, सॅमसंग एस बावीस अल्ट्रा, गॅलेक्सी झेड फोल्ड पाच, आयफोन चौदा, चांदीच्या दोन त्रिशूळ बाळ्या, दोन बॅग, बोट कंपनीचे इयरबड तसेच दोन धारदार चाकू असा एकूण आठ एकोणचाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणात आरोपी सावता एकनाथ शिंदे यास अटक करण्यात आली असून पुढील तपास पो उपनी अमोल बी रावते करीत आहेत. आरोपीकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय अधिकारी आर टी रेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुदाम भागवत व त्यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली.